विदर्भाच्या अनेक भागामध्ये कपाशी, तूर आणि सोयाबीन या पिकाची बहुतांश शेतकरी लागवड करतात. आता पीक साधारण 35 ते 40 दिवसाचं झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेत हिरवीगार दिसत आहे. मात्र या हिरवीगार दिसणाऱ्या पिकाच्या खाली मात्र अळीने डंख मारला आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. हुमणी अळी ही जी प्राधान्यानं ऊस आणि भुईमुंग पिकावर दिसायची ती आता इतर पिकावर सुद्धा दिसायला लागली आहे. कपाशीवर, सोयाबीनवर ही अळी दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या आहे. फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतातही या अळीने आता मुळं हे पोखरली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहे. सध्या मी यवतमाळ जिल्ह्याच्या एका शेतात आहे. हे पाहू शकता की या झाडाचे मुळं, जे झाडाचं हृदय असतं तेच या अळीनं पोखरून काढलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये या अळीने जे माझ्या हातात दिसते या पांढुरक्या रंगाच्या सी आकाराच्या अळीने या शेतकऱ्यांच्या शेतातलं अशाच पद्धतीचे झाडं अशी पोखरून काढली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आता काय करावं असा मोठा प्रश्न पडला आहे. विदर्भाच्या अनेक भागामध्ये या अळीने डंख मारला आहे. त्यामुळं आता हिरवगार दिसणारं शेतशिवार या अळीनं आता पोखरून काढलं आहे. शेतकरी अस्वस्थता आहे, शेतकऱ्यांमध्ये चिंता पसरली आहे. मात्र अळीने नुकसान पातळीपेक्षा जास्त अनेक ठिकाणी आपला हल्ला चढवला आहे आणि त्यामुळं या अळीनं साधारण 30 ते 40% आता सध्याच्या स्थितीमध्ये शेतशिवारामध्ये पिकांचं नुकसान केलं आहे. जमिनीखाली राहणारी अळी, हुमणी अळी हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दिसत आहे. पिकं पिवळी पडत आहे, काही पिकं जे आहेत, झाडं जे आहे वाळत आहे आणि अशा स्थितीमध्ये काय करावं असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. वेळीच उपाययोजना झाल्या नाही तर या अळीनं साधारण 70 ते 80% नुकसान शेतशिवारातील पिकाचं होऊ शकतं. त्यामुळं वेळीच उपाययोजना करणं गरजेचं झालं आहे. आता अनेक ठिकाणी कपाशीवर मावा तुडतुडे याचाही प्रादुर्भाव दिसतोय. अनेक ठिकाणी शेतकरी मजुराच्या हाताने किंवा स्वतःही फवारणी करताना दिसत आहेत आणि आता शेतशिवार हिरवं दिसत असलं तरी या अळीनं शेतकऱ्यांच्या चिंता वाढवल्या आहे. मुळांच्या माध्यमातून झाडांना अन्नद्रव्य मिळतं, त्याची वाढ होते. मात्र त्याच मुळावर आता हुमणी अळीने घाव घातला आहे आणि जमिनीखाली राहणारी ही अळी आता झाडांच्या मुळावर उठली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहे. पिकं आता पिवळी पडत आहे, काही ठिकाणी पिकं वाळायला सुरुवात झाली आहे आणि मोठ्या प्रमाणात ही हुमणी अळी ठिकठिकाणी शेतकऱ्यांना दिसत आहे.
सर्व पिकावर मोठ्या प्रमाणात हुमणी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. आता मी मागं इकडले जे जे प्लॉट दिसत आपल्याला, या प्लॉटमधले जवळपास 30% झाडं हुमणी अळीमुळे वाळलेले आहे. आणि हुमणी अळीचा अटॅक असा आहे का म्हणजे तुम्हाला माहीतच पडत नाही काय हुमणी अळी लागली का नाही लागली. डायरेक्ट झाड जेव्हा मरते तेव्हाच माहीत पडते आपल्याला का काय ना मिळालं बा झाड. जेव्हा आपण ते त्याच्यावर निरीक्षण करतो, मुळ्या जेव्हा काढतो किंवा झाडाचं उपडून पाहतो तर ते हुमणीअळी जर लागली तर झाडाचं पटकन उपडून येतात आणि त्याच्या मुळ्या कट केलेल्या असतात. त्या तंतुमुळ्या ज्या असते ना, त्या तंतुमुळ्या ते हुमणीअळी खाते. ही हुमणीअळी एवढी डेंजर आहे का पूर्ण पीक म्हणजे जवळपास तुमचं जर 100% पीक आहे समजा, आपण हे पूर्ण शेत आपलं 100% आहे, 100%पैकी 50% पिकामध्ये म्हणजे एवढ्या फास्ट नुकसान करते का आपल्याला माहिती पडू शकत नाही. जेव्हा माहीत पडते तेव्हा 50% नुकसान झालेलं राहते.
जे पीक जे आहे रोप ते पिवळं पडत आहे, त्याच्यानंतर वाळत आहे. जर आपण अशा पद्धतीचं झाड जर दिसलं पिवळं येताना किंवा वाळताना जर दिसलं, त्याला आपण उकतून बघायचं. उकतून बघितल्यानंतर त्याचंवालं एकतर जे बूड आहे ते कुरतडलेलं असते किंवा त्या बुडाच्या खाली त्या हुमणी अळी दिसून पडते आपल्याला.
अळ्या आहे जमिनीमध्ये अंदर काही काही वरती दिसून राहिल्या त्या, असे समजा ना 1 ते 1.5-2 इंच असे ते रेंगत राहते, जमिनीमध्ये चालत राहते.
पिकाची स्थिती बेकार आहे यावर्षी अळ्यामुळे आणि सरकारनं त्याच्यावर काहीतरी करायला पाहिजे शेतकऱ्यासाठी.
किती प्रमाणात ते नुकसान करताना दिसून राहिलं?
किती प्रमाणात म्हणजे आता पाहा ना तुम्ही, हे किती मोठं ते खाऊन टाकलं त्यानं, शेतामध्ये पोकळून टाकलं पूर्ण.
रस्ते सगळ्याच पिकावर यायला सुरुवात झालेली आहे. जसे की आहे ऊसावर येत आहे, असे सोयाबीनवरही दिसून राहिलेली आहे, पराटीच्या पिकावर पण दिसून राहिलेली आहे. हे प्रमाण वाढत आहे. हे
सद्य परिस्थितीमध्ये विदर्भामध्ये तसंच विशेषतः यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर आणि ऊस या पिकांमध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव होत आहे. त्यामध्ये काही काही ठिकाणी हा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वरतीसुद्धा आहे.
हुमणी अळी पिकांचं मोठं नुकसान करत आहे. शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची, सल्ल्याची गरज आहे. अशा वेळेस कृषीविभाग नेमका कुठं आहे असा सवाल शेतकरी विचारत आहे. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून कृषीविभाग नेमकं काय करत आहे असा सवाल शेतकरी विचारत आहे. कृषी विभागाच्या शेतीशाळा कुठं झाल्या असा सवालही शेतकरी विचारत आहे.
मात्र याकडे कृषी विभागाचं म्हणजे सक्षम दुर्लक्ष होत आहे. म्हणजे ते जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे का काय करत आहे माहीत नाही मला. एवढ्या शेतकी शाळेचे पैसे काढतात, बिलं काढतात, मात्र एकही या शेतकी शाळा होत आहेत त्या शेतकी शाळा पूर्ण कागदावर होत आहेत. आणि जे हुमणीअळीचा जो आता सध्या सर्वात मोठा अटॅक आपल्या राळेगाव तालुक्यात म्हणा, यवतमाळ जिल्ह्यात आहे किंवा विदर्भात जे होऊन राहिला, याबद्दल कोणत्याही कृषी विभागाने आमच्या तालुक्यामध्ये म्हणा, आमच्या गावात म्हणा, कोणत्याही तालुका कृषी अधिकारी म्हणा, सहाय्यक म्हणा, यांनी कोणत्याही कसल्याही प्रकारची जनजागृती केली नाही किंवा हुमणी अळीवर कशा प्रकारचं नियंत्रण करायला पाहिजे आपण, कोणताच अधिकारी आम्हाला याच्याबद्दल मार्गदर्शन करून नाही राहिलं. मला तर कृषी विभागाची म्हणजे खरंच आश्चर्य वाटते का कृषी विभाग जो आहे तो शेतकऱ्याच्या मदतीसाठी आहे का शेतकऱ्याची अवहेलना करण्यासाठी आहे हे मला समजून नाही राहिलं.
चालू खरीप हंगामामध्ये जिल्ह्यातील प्रमुख पीक असलेल्या सोयाबीन, कापूस, तुरीवर सध्या हुमणी अळीच्या प्रादुर्भावाने थैमान घातलेलं आहे. हे झालेलं नुकसान टाळता आलं असतं, पण दुर्दैवाने कार्यपद्धतीने उदासीन असलेल्या कृषी विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि हे होणारं नुकसानाला 100% कृषी विभागाची यंत्रणा जबाबदार आहे. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करावं अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो.
सर्वसाधारणपणे जर हुमणी अळीचा जर आपण विचार केला तर हुमणी अळी ही बहुभक्षी कीड आहे आणि बहुभक्षी आहे आणि त्याचबरोबर जमिनीत वास्तव्य करून जमिनीमध्ये राहूनच पिकांचं नुकसान करणारी ही कीड आहे, जी आपल्याला वरतून आपल्याला आढळून येत नाही. एकाएकी आपली पिकं ही पिवळी पडायला लागली किंवा वाळायला लागली की आपण जेव्हा उकरून बघतो तेव्हा आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव झाला आहे आपण समजून घेतो. परंतु जर आपण बघितलं तर ऊस, भुईमुंग किंवा हळद या पिकांवरती आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होताना दिसत होता. परंतु जर आपण बघितलं तर चांगलं कुजलेलं शेणखत जर आपण वापरलं नाही तर अशा वेळेला या हुमणी अळीचा प्रादुर्भाव अधिक बळकावतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी शेणखत वापरायचं झाल्यास चांगलं कुजलेलं शेणखतच वापरणं गरजेचं आहे. जर कमी कुजलेलं शेणखत वापरलं तर या हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा झपाट्याने तिथे वाढतो.
जमिनीखाली पिकांना पोखरणारी हुमणीअळी हिचा बंदोबस्त जैविक आणि रासायनिक पद्धतीने करता येऊ शकतो, असा KVKचे कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद मगर यांनी सांगितलं आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये जैविक कीड व्यवस्थापनाच्या माध्यमातून आपण हुमणी अळीचं प्रभावी व्यवस्थापन हे करू शकतो. त्यासाठी मेटारायझियम ॲनिसोप्ली हे जैविक बुरशीजन्य कीटकनाशक 4 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये जर आपण झाडाभोवती आळवणी केली, ड्रेंचिंग केली तर आपल्याला या किडीचं बंदोबस्त तिथे करता येऊ शकतो. किंवा मेटारायझियम ॲनिसोप्ली 1 किलो प्रति 100 किलो शेणखतामध्ये मिसळून जर आपण ते शेतामध्ये मातीमध्ये जर टाकलं तर आपल्याला या हुमणी अळीचा बंदोबस्त तिथे करता येईल. जर किडीने आर्थिक नुकसान पातळी म्हणजेच 1 मीटर ओळीमध्ये एक हुमणी अळी जर आपल्याला आढळत असेल किंवा त्यापेक्षा जास्त अळ्या आढळत असतील तर अशा वेळेला केंद्रीय कीटकनाशक मंडळ फरीदाबाद यांच्या शिफारशीनुसार आपण योग्य त्या कीटकनाशकाचा वापर तिथे करू शकता. त्यामध्ये कार्बोफ्युरॉन 3% दाणेदार 33.30 किलो प्रति हेक्टरी या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये आपण झाडाच्या मुळाशी जर हे औषध टाकलं तर आपल्याला रासायनिक कीड व्यवस्थापनाच्या माध्यमातून सुद्धा हुमणी अळीचा बंदोबस्त अतिशय प्रभावीपणे करता येऊ शकतो.
खरीपात पेरलेलं पीक हिरवंगार दिसल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र त्या हिरव्या पिकाच्या खाली हुमणी अळीने डंख मारला आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. अशा स्थितीत पीक वाचवण्यासाठी कृषी विभागाच्या सल्ल्याची, मार्गदर्शनाची शेतकऱ्यांना नितांत गरज आहे. मात्र कृषी विभाग नेमका कुठं आहे, शेतकऱ्याच्या बांधावर तो केव्हा पोहोचेल याची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना लागली आहे.